राज्यात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर शरद पवार यांना आपल्या कार्यकर्त्यांनी विचारलेल्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर शरद पवार यांनी आपला मराठा आरक्षणाला पाठिंबा असेल असे वक्तव्य केले आहे आणि स्पष्ट सांगितलेले आहे की माझा मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे. शरद पवार यांनी सरकारला आरक्षणाची मर्यादा वाढवावी हा सुद्धा सल्ला दिला आहे. मराठा आरक्षणावर केंद्राने लवकरात लवकर निर्णय घ्यावा असे शरद पवार यांनी वक्तव्य केले आहे. शरद पवार यांचा मराठा आरक्षणाला पाठिंबा असेल असे शरद पवार यांनी सांगून टाकलेले आहे. आताच मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जनजागृती शांतता रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि या रॅलीला मराठा समाजाकडून चांगला प्रतिसाद मिळताना दिसत आहे. मनोजदादा जरांगे पाटील हे तिथे जातील तिथे मराठे खूप मोठ्या संख्येने येत आहे आणि त्यांच्या सभेला खूप मोठी गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे.
पुण्यात मनोज जरांगेंची रॅली जवळपास सात तासांनी
हे पुण्यामधील दृश्य आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांनी पुन्हा हे सुद्धा जाम केलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. एवढी गर्दी सुद्धा एका सामान्य माणसाच्या मागे.
ही मोठी गर्दी झालेली आपण बघतोय.
आणि जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर आम्ही आमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करू असे मनोजदादा जरांगे यांनी स्पष्ट केलेलं आहे. मराठा आरक्षणावरती महाविकास आघाडीमधील नेते आपले खुलून मत स्पष्ट करत नाही आहे असा आरोप महायुतीमधील नेते त्यांच्यावर करत होते आणि शरद पवारांच्या या वक्तव्यानंतर त्यांना सुद्धा एक चांगल्या प्रकारे उत्तर मिळालेलं आहे.
जर खरं पाहायला गेलं तर मराठा समाजाला आरक्षण हे शिंदे सरकारमुळे मिळत नाही आहे.
शिंदे यांनी मुंबई येथे छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलेलं की मी मराठा समाजाला आरक्षण देईन, लेकिन परंतु त्यांनी ही शपथसुद्धा खोटी ठरवलेली आहे. म्हणून आपण शिंदे सरकारवर विश्वास ठेवायला नको असं मनोज जरांगे सुद्धा म्हणत आहे.